भगवान शिवांची अर्धी काळी मूर्ती तुम्ही कुठेतरी नक्कीच पाहिली असणार, ज्याला आदियोगींचा स्टॅच्यू असंही म्हणतात. पण तुम्ही कधी विचार केला आहे का, इतर सर्व ठिकाणी शिवलिंग किंवा शिवांची पूर्ण मूर्ती असते, पण हीच मूर्ती वेगळी का आहे? आदियोगी ही भव्य रचना केवळ एक शिल्प नाही, तर एक गहन उद्देशाने साकारली गेली आहे. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत आदियोगीचा इतिहास, या मूर्तीचा उद्देश आणि यामागचं रहस्य.
नमस्कार, मी निकिता Devnik या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत. हा व्हिडिओ वेगळा असेल कारण आपण त्या ठिकाणी जाऊन प्रवास करणार आहोत आणि आपल्याला या सर्व प्रश्नांची उत्तरे तिथे मिळणार आहेत. आणि हो, व्हिडिओच्या शेवटी आदियोगी स्टॅच्यूवर दाखवला गेलेला लेझर शोही मी दाखवणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. हा प्रवास सुरू करण्याआधी तुम्ही जर पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहत असणार किंवा अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसणार तर कृपया सबस्क्राईब करा अशाच इंटरेस्टिंग माहिती जाणून घेण्यासाठी.
आदियोगी पुतळा हा भारतात दोन ठिकाणी आहे. एक पुतळा हा कर्नाटकातील चिकबेलापूर येथे आहे आणि दुसरा पुतळा हा तमिळनाडूतील कोइंबतूर येथे आहे. आज आपण चिकबेलापूर येथे जाऊन ही सर्व माहिती घेणार आहोत. चिकबेलापूर हे बँगलोरपासून 70 ते 75 किलोमीटर आहे आणि ते आंध्र प्रदेशच्या बॉर्डर जवळ आहे. जर तुम्ही संध्याकाळी 4 ते 5च्या दरम्यान ट्रॅव्हल कराल तर तुम्हाला छानसा सनसेट अनुभवायला मिळेल आणि छान असा निसर्गही अनुभवता येईल. जेव्हा आपण आदियोगी स्टॅच्यूच्या जवळपास पोहोचतो तेव्हा दुरूनच आपल्याला रेखीव आणि सुंदर मूर्ती दिसते, जी की दुरूनच कळते की भव्य, दिव्य आणि आकर्षित आहे. आदियोगी स्टॅच्यू जवळ जाण्याआधी एंट्रीलाच नागदेवाचे मंदिर आहे. त्या मंदिरातून बाहेर आल्यावर आपल्याला नाग श्राईन दिसते, ज्यावर नागदेवता आहे. नागदेवताच्या बाजूच्या भिंतीवर 112 छोटे छोटे सर्प आहेत. त्यांची पूजा आणि सेवा केल्याने खूप सारे फायदे आहेत असे सांगितले जाते. आणि हे सर्व पाहिल्यानंतर दिसते ती आदियोगींची भव्य मूर्ती. आदियोगी स्टॅच्यूची संकल्पना ही सद्गुरू जग्गी वासुदेव यांची आहे. ते एक योगी आहेत आणि त्यांनी मानवाच्या आध्यात्मिक उत्क्रांतीसाठी आणि योगाच्या प्रसारासाठी आपले जीवन समर्पित केले आहे. आदियोगी ही त्यांची महत्वाकांक्षी दृष्टी आहे, ज्याद्वारे त्यांनी जगाला योग साधनेच्या शक्तीची जाणीव करून द्यायचे ठरवले आहे. सद्गुरूंना असे वाटले की आजच्या धावपळीच्या जीवनात लोकांना स्वतःच्या अंतरंगात डोकावण्याची आणि शांतता अनुभवण्याची गरज आहे. योग हा केवळ शारीरिक व्यायाम नाही, तर तो एक संपूर्ण विज्ञान आहे जो आपल्याला आपल्या मुळाशी जोडतो.
याच उद्देशाने त्यांनी एका अशा मूर्तीची कल्पना केली जी पिढ्यानुपिढ्या लोकांना प्रेरणा देत राहील. मग तुम्हाला प्रश्न पडला असेल की भगवान शिवांचा आणि योगाचा काय संबंध? योग विज्ञानात शिव हे देव म्हणून ओळखले जात नसून ते आदियोगी किंवा प्रथम योगी म्हणजेच योगांचे जनक म्हणून ओळखले जातात. मानवाच्या मनात योगाचे पहिले बीज त्यांनीच पहिल्यांदा रोवले. योगशास्त्रानुसार 15,000 वर्षांपूर्वी शिवांना संपूर्ण आत्मज्ञान झाले आणि ते त्यांनी लोकांपर्यंत पोहोचवले. ही मूर्ती त्या आदियोगींना आदरांजली आहे. त्याचसोबत ती प्राचीन विज्ञानाची आठवण करून देणारी आहे. या मूर्तीची 112 फूट उंची देखील खास आहे. भारतीय योगिका परंपरेत 112 ही संख्या अत्यंत महत्त्वाची मानली जाते. मानवी शरीरात 112 चक्र आणि 112 ऊर्जा केंद्र आहेत असं मानलं जातं. त्याचबरोबर मुक्ती किंवा मोक्षाकडे जाणारे 112 मार्ग देखील सांगितले आहेत. आदियोगींची उंची याच 112 मार्गांचं प्रतीक आहे, जे आपल्याला आपल्या अंतिम मुक्कामाकडे घेऊन जाऊ शकतात. आदियोगी मूर्तीची निर्मिती ही एक प्रचंड आणि आव्हानात्मक प्रक्रिया होती. शेकडो कुशल कारागीर आणि अभियंत्यांनी एकत्र येऊन या स्वप्नाला साकार केलं. फायबर ग्लास आणि स्टीलचा वापर करून इतकी मोठी आणि प्रभावी मूर्ती बनवणं हे एक अभियांत्रिकी चमत्कार आहे. 2023 मध्ये या मूर्तीचं अनावरण झालं आणि तेव्हापासूनच ती जगभरातील लोकांसाठी आकर्षणाचं केंद्र बनले आहे. आदियोगींच्या दर्शनाने लोकांना एक वेगळीच ऊर्जा आणि प्रेरणा मिळते. त्यांची शांत आणि गंभीर मुद्रा पाहिल्यावर मनात एक प्रकारची स्थिरता येते. अनेक लोक येथे येऊन ध्यान करतात आणि आंतरिक शांतीचा अनुभव घेतात. आदियोगी हे केवळ एक पर्यटन स्थळ नाही, तर ते एक शक्तिशाली ऊर्जा केंद्र आहे, जिथे तुम्हाला स्वतःच्या आतल्या आवाजाशी जोडता येते. ही मूर्ती जवळून पाहिल्यावर तिच्यात आपण रमून जातो. स्वतः विसरून त्या परिसराचा, वातावरणाचा आनंद खूप वेगळाच आहे. आदियोगी हा स्टॅच्यू जवळून पाहिल्यावर असं वाटतं की स्वतः भगवान शिव तेथे बसले आहेत. त्यांच्या केसांवर असलेला चंद्र, त्यांचे डोळे, त्यांनी घातलेली रुद्राक्षाची माळ, सर्व काही खूप छान असं बनवलं गेलं आहे. आदियोगींची ही भव्य मूर्ती ईशा योगा केंद्राच्या परिसरात स्थापित आहे. हे केंद्र केवळ एक आध्यात्मिक ठिकाण नाही, तर ते एक ऊर्जा आणि सकारात्मकतेचं प्रतीक आहे. इथे तुम्हाला ध्यान करण्यासाठी शांत जागा मिळतील, जिथे तुम्ही स्वतः अंतरंगात शांतपणे प्रवेश करू शकतात. अनेक लोक आदियोगींच्या दर्शनासाठी आणि ईशा योगाच्या केंद्राच्या अनुभवासाठी दूरदूरहून येतात. इथलं शांत आणि सकारात्मक वातावरण त्यांना एक वेगळीच ऊर्जा देतं. जर तुम्हालाही तुमच्या जीवनात शांती आणि प्रेरणा हवी असेल तर एकदा तरी आदियोगींच्या दर्शनाला नक्कीच जा. आदियोगींच्या स्टॅच्यू समोर आपल्याला छानशी नंदींची मूर्ती दिसते. त्यालाच मेडिटेटिंग बुल असेही म्हणतात, म्हणजेच योग साधनेत बसलेला नंदी.
आणि आदियोगींच्या स्टॅच्यू खाली नवग्रह देवतांचे मंदिर आहे, जिथे पूजा आणि साधना केली जाते. तसेच या आदियोगींच्या स्टॅच्यूवर दररोज संध्याकाळी लेझर शो दाखवला जातो. या लेझर शो मध्ये खूप सुंदर असा आदियोगींचा इतिहास दाखवला जातो, त्यांच्याबद्दल सांगितले जाते. हा लेझर शो खूप छान असतो आणि तो पाहत असताना आपण त्यात गुंतून जातो. चला तर मग पाहूया.
Devi Parvati, seeing Adiyogi reveling in ecstatic states, said, "I want to have what you have. Show me the way." Adiyogi absorbed her and made her a part of himself, and hence he is the Ardhanari, the ideal man where one half of him is woman.
तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटद्वारे कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.